Adventure at Kashmir. लेखिका Gauri Patwardhan. भाग पहिला. इस लड़की को उठाना है. जी. इस लौंडी ने अपना प्लान चौपट किया था. बिल्कुल. अरे इसकी औकात ही क्या है, पूरी पच्चीस किलो की भी नहीं होगी. बिल्कुल सही, पर लड़की बहुत तेज है. वीस बावीस वर्षांची दोन मुलं श्रीनगरच्या मार्केटमध्ये एका चहाच्या टपरीवर उभं राहून आपापसात बोलत होती. ती जिच्याकडे बघून बोलत होती त्या रमाला मात्र ते माहीत नव्हतं. ती आई बाबांबरोबर एका छोट्या रेस्टॉरंटमध्ये जेवायला बसली होती. आई, मला स्वीटकॉर्न चिकन सूप पाहिजे. रमानी मेन्यू कार्डकडे न बघताच डिक्लेअर केलं. रमा, अगं इथे सूप कसं मिळेल? आईनं वैतागून विचारलं. आई आणि बाबा रमाला घेऊन श्रीनगर मार्केटमध्ये एका छोट्या रेस्टॉरंटमध्ये जेवायला आले होते. तिथे काश्मीरी जेवण छान मिळतं असं त्यांना हॉटेलवाल्या काकांनी सांगितलं होतं. पण हिमालयन रॅलीचे पंधरा दिवस लडाखी आणि काश्मीरी जेवण जेवून मात्र रमाला सॉलिड बोर झालं होतं. आता तिनं कुरकुर करायला सुरुवात केली. त्यावर बाबा म्हणाला, रमा, आता इथे जे मिळतंय ते खा, संध्याकाळी तुला पाहिजे असेल तिथे जेवायला जाऊ. रमानं नाईलाजानं तिथे मिळणारं काहीतरी ऑर्डर केलं आणि ती बाजूची गंमत बघत बसली. त्या दोन्ही मुलांना मधून मधून तिचं बोलणं ऐकू येत होतं. इतके ते तिच्यापासून जवळ होते. जरा वेळानं त्यातला जरा मोठा मुलगा रिकामा
Sample complete. Ready to continue?